नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांना मोठा धक्का बसला असून शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी दाखल केलेल्या अब्रूनुकसानीच्या खटल्यात माझगाव दंडाधिकारी न्यायालयाने नितेश राणे यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राणेंसाठी हा धक्का मानला जात आहे. दरम्यान सातत्याने बदनामीकारक विधानं केल्याप्रकरणी नितेश राणे यांच्याविरोधात शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांच्यामार्फत माझगाव दंडाधिकारी न्यायालयामध्ये अब्रूनुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणात आधी समन्स व नंतर जामीनपात्र वॉरंट बजावल्यानंतरही नितेश राणे सातत्याने न्यायालयामध्ये हजर राहत नाहीत. त्यांना व्यक्तिशः हजर राहण्यापासून सूट द्यावी. त्यामुळे आता न्यायालयाने आक्रमक भूमिका घेतली आहे. खरं तर त्यांना व्यक्तिशः हजर राहण्यापासून सूट द्यावी अशी विनंती त्यांच्या वकिलांनी केली होती. मात्र यावरती खासदार संजय राऊतांचे वकील मनोज पिंगळे यांनी जोरदार आक्षेप घेतला आणि नितेश राणे यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट जारी करण्याची विनंती केली. त्यांची ही विनंती मान्य करत महानगर दंडाधिकारी संग्राम काळे यांनी नितेश राणे यांना अजामीनपात्र वॉरंटचा दणका दिला आहे. त्यामुळे आता राणे यांना अटक होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र या संदर्भात आता नितेश राणे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.